नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण उकळत्या पाण्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून चवीला अतिशय अप्रतिम लागणारा पदार्थ तयार करणार आहोत. तर कोणता आहे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका कढईमध्ये एक 3 ते 4 ग्लास पाणी घ्यायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. आता इथे आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे चांगले थोडेसे मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण पुन्हा एकदा या पाण्याला छान अशी चांगली उकळी येऊन द्यायची आहे. एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत इथे पाण्याला एक चांगली उकळी आलेली असेल. आता उकळी आल्यानंतर इथे आपण पुन्हा एकदा चमच्याने हे मिक्स करून घेणार आहोत. आता इथे ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्या नरम अशा झालेल्या आहेत. मिरच्या नरम झाल्यानंतर इथे आपल्याला एका झाऱ्याच्या साहाय्याने या मिरच्या काढून घ्यायच्या आहेत. इथे मी एका झाऱ्याच्या साहाय्याने या सर्व मिरच्या काढून घेते. मिरच्या काढून इथे आपण एका साईडला ठेवलेल्या आहेत. यानंतर इथे आपल्याला एका लोखंडी तव्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान असे तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे हे उभे चिरून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपण सर्व यामध्ये घातलेला आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. यानंतर इथे आपण एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. साल न काढता इथे आपल्याला लसूण तसाच 4 ते 5 पाकळ्या यामध्ये टाकायच्या आहेत. आता इथे आपण मंद आचेवरती हा कांदा छान असा भाजून घेणार आहोत.
आता इथे आपण एक 7 ते 8 मिनिटांपर्यंत मंद आचेवरती हा कांदा छान असा भाजून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, कांद्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता इथे आपण हा भाजून घेतलेला जो कांदा आहे तो एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. भाजलेला हा सर्व कांदा इथे आपण या बाउलमध्ये काढून घेऊयात आणि हा कांदा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता इथे आपण एका साईडला कांदा थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. आता या मिरच्या आहेत त्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. यावरची जे देठ आहे ते आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. इथे मी सर्व मिरच्यांचे देठ हे या पद्धतीने काढून घेते. पाहू शकता तुम्ही, या मिरच्या नरम झाल्यामुळे देठ याचे लगेचच निघले जाते. इथे मी एका प्लेटमध्ये या मिरच्यांचे देठ हे काढून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपण एक मिक्सरचे भांडे घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आपल्याला आपण जो कांदा भाजून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता संपूर्ण कांदा या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर इथे आपण ज्या मिरच्यांचे देठ काढलेले आहेत त्या सर्व मिरच्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि अगदी थोडीशी कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली यामध्ये घालायची आहे. एक 2 ते 3 चमचे बारीक शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालायचा आहे आणि चवीपुरते मीठ घालून इथे आपण हे मिक्सरला बारीक असे करून घेतलेलं आहे. हे बारीक करताना इथे आपल्याला अगदी खूप बारीक पेस्टही करायची नाही किंवा खूप जास्त मोठेही ठेवायचे नाही. पाहू शकता तुम्ही, मस्त असा झणझणीत मिरचीचा खर्डा इथे तयार झालेला आहे. एकदा तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये मिरच्या टाकून हा पदार्थ करून तर पहा, अगदी सगळे तुमचे कौतुक करून राहतील इतकी चवीला अप्रतिम लागणारी ही रेसिपी. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा मिरचीचा झणझणीत खर्डा नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.